हिंगोली जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारा एक 16-17 वर्षाचा पोरगा होता. हातामध्ये मोबाईल होता, सोशल मीडियाचा वापर करत होता आणि अनेक जण मोबाईलवर व्हिडिओ टाकतात, रील्स टाकतात, त्यांना लाईक करत होता आणि काही कमेंटसुद्धा करत होता. मग अशाच माध्यमातून त्या तरुणाची, त्या पोराची ओळख एका तरुणीसोबत झाली, एका पोरीसोबत झाली. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि दोघा जणांचं सोशल मीडियावर बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं. आता बोलणं चालणं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की आता यांना एकमेकांसोबत भेटू वाटत होतं, सगळं काही मनमोकळेपणानं करू वाटत होतं. जेव्हा त्या पोरीनं त्या पोराला भेटायला बोलवलं तेव्हा ते पोरगं म्हणलं, मी एवढ्या लांब येत नाही, एक काम कर, तूच माझ्याकडे ये, आपण दोघं इकडं जाऊ तिकडं जाऊ, सगळं काही फिरू, मस्त मज्जा करू, असं त्या पोरानं त्या पोरीला सांगितलं आणि लग्न करू असं आश्वासनसुद्धा दिलं. आता ती पोरगी जी होती ती काही जास्त मोठी नव्हती, तीसुद्धा 15-16 वर्षाची होती. त्या पोरीनं त्या पोरावर विश्वास ठेवला आणि एका मोठ्या शहरामधून ती त्या पोराला भेटण्यासाठी त्याच्या गावामध्ये गेली. जेव्हा त्याच्या गावामध्ये गेली तेव्हा तो पोरगं तिला घ्यायला आलं. मस्त त्यानं दिवसभर तिला इकडं तिकडं फिरवलं आणि तिच्या घरी घेऊन गेलं. जेव्हा ते पोरगं त्या पोरीला स्वतःच्या घरी घेऊन गेलं तेव्हा त्याचा बापसुद्धा त्या ठिकाणी होता. तेव्हा त्या पोरानं आणि त्याच्या बापानं त्या पोरीसोबत केलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक 16-17 वर्षाचं पोरगा आहे. सोशल मीडियाचा नाद त्याला लागला होता आणि त्याची ओळख मध्य प्रदेशमधल्या बैतूल जिल्ह्यामधल्या एका तरुणीसोबत, पोरीसोबत झाली होती. आता ती पोरगी बी जास्त काही मोठी नव्हती, 15-16 वर्षाचीच होती, पण मात्र तरीसुद्धा सोशल मीडियावर त्या पोरीची ओळख या हिंगोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या पोरासोबत झाली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये. मग यांचं व्हिडिओ कॉलवर एकमेकांना बोलणं, चॅटिंग करणं. आता व्हिडिओ कॉलवर बोलणं, चॅटिंग करणं यांचं मन भरलं होतं. आता यांना एकमेकांसोबत भेटायचं होतं. आता त्या पोरीनं त्याला भेटायला बोलवलं, पण मात्र हा एवढ्या लांब तिला भेटायला गेला नाही. उलट तिला म्हणला, तूच काय कर, तू इकडे ये, आपण दोघंजणं लग्न करू, सुखाचा संसार करू, सगळं काही सुरळीतपणानं होईल. आता ती पोरगीसुद्धा प्रेमामध्ये एवढी आंधळी झाली, अनोळखी व्यक्तीवर त्या पोरावर तिनं विश्वास ठेवला आणि थेट मध्य प्रदेशामधून तिनं महाराष्ट्र गाठलं, हिंगोलीला गेली आणि हिंगोलीला गेल्यानंतर ते पोरगं तिला घ्यायला आलं. तिला दिवसभर इकडं तिकडं फिरवलं, तिला चांगली मज्जा वाटली. नंतर तिला घेऊन त्याच्या घरी गेला घरी गेल्यानंतर त्या पोराचा बाप घरी होता आणि जेव्हा बाप घरी होता तेव्हा त्या पोरानं तिची ओळख करून दिली. जेव्हा बाप घराबाहेर गेला तेव्हा त्या पोरानं त्या पोरीसोबत लग्नाआधीच सगळं काही केलं होतं आणि तिला लग्नाचं आश्वासन दिलं होतं. एक तर त्याचं वय 18 वर्ष पूर्ण नव्हतं, त्या पोरीचं वय 18 वर्ष पूर्ण नव्हतं, दोघं 18 वर्षापेक्षा कमी होते आणि अशा पद्धतीने एकमेकांसोबत सगळं काही करत होते. जेव्हा तो त्या पोराचा बाप घरी आला, त्याची नजर त्या पोरीवर पडली. त्यानंसुद्धा त्या पोरीला एकट्यात गाठलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि त्या पोरीला धमकी दिली, तुला जर माझी सून व्हायचं असेल तर तुला माझ्यासोबत अशाच पद्धतीनं करावं लागेल, जर तू केलं नाही तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही, अशी धमकी त्या पोरीला दिली. आणि धमकी देऊन त्या पोराच्या बापानं त्या 15-16 वर्षाच्या पोरीबरोबर नको ते कृत्य केलं. आता ते पोरगंसुद्धा त्या पोरीसोबत करत होतं, तो बापसुद्धा त्या पोरीसोबत करत होता. दोघं जणांनी त्या पोरीवर, तरुणीवर अत्याचार करायला सुरुवात केली होती आणि तिला त्या एका घरामध्ये डांबूनसुद्धा ठेवलं होतं. तिला घराबाहेर जाता येत नव्हतं, स्वतःची सुटका करता येत नव्हती. तिनं अनेक प्रयत्न केले होते, पण मात्र तिला संधी मिळताच तिनं मोबाईलवरून पोलिसांचा जो हेल्पलाईन नंबर आहे तो नंबर दाबला आणि घडलेला संपूर्ण प्रकार जवळच्या पोलिसांना सांगितलं. पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी आलं, त्या पोरीची त्या ठिकाणाहून सुटका केली आणि घडलेला प्रकार विचारला. तेव्हा त्या पोरीनं घडलेला हा संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि ते जे पोरगा आहे त्या पोराच्या विरोधात, त्याच्या बापाविरोधात, दोघांविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. आता ती पोरगीसुद्धा जास्त काही मोठी नव्हती, ती थेट मध्य प्रदेशामधून हिंगोलीमध्ये त्या प्रेमासाठी आलेली होती. एवढी काय आंधळी झाली होती, तिनं त्या पोराला कधी पाहिलं नव्हतं, भेटली नव्हती, तिला मराठी भाषा येत नव्हती, तरीसुद्धा ती प्रेमात एवढी आंधळी झाली की एवढ्या लांबून त्या ठिकाणी आली आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं घटना घडली. आता या पोरालासुद्धा कळायला पाहिजे होतं की एका पोरीनं तिच्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवलाय, विश्वास ठेवून ती दुसऱ्या राज्यातून त्याच्याकडे आलेली आहे, ती तिच्यावर प्रेम करते, ते प्रेम त्यांना जपायला पाहिजे होतं, तिच्यासोबत लग्न वय कंप्लीट झाल्यानंतर करायला पाहिजे होतं, तिला आश्वासन नव्हतं द्यायला पाहिजे, उलट आपलं वय कंप्लीट झाल्यावर आपण भेटू असं त्यांना सांगायला पाहिजे होतं आणि तोपर्यंत यांनी चॅटिंग जरी केली असती तरीसुद्धा जमलं असतं. पण मात्र आजकाल तरुणांना, तरुणींना एकमेकांसोबत प्रेम झालं, ओळख झाली की लगेच जाय लॉजवर, जाय इकडं, जाय तिकडं, अशा पद्धतीच्या घटना घडतायत आणि याच्यामध्ये अनेकांसोबत लग्नाचं आश्वासन देऊन, नोकरीचं आश्वासन देऊन अशा पद्धतीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडतायत. आता त्या पोरानं त्या पोरीला फसून एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला होता.
पण मात्र त्याच्या बापाने सुद्धा एक अत्यंत कठोर स्वरूपाचा गुन्हा केला होता, त्याच्यामुळं त्याच्यावर सुद्धा कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशीच मागणी अनेकांनी केली आहे. आता ही पोरगी तिचं गाव सोडून, जिल्हा सोडून इकडं आली होती, मग तिच्या घरच्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार केली होती का नव्हती केली या संपूर्ण गोष्टींचा तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, ते नेमकं कशामुळं वाढत चाललंय, का वाढत चाललंय? प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलाय म्हणून तर हे सगळ्या गोष्टी घडत नाही आहेत ना, त्याला मोबाईलसुद्धा कारणीभूत नाही आहे ना, असा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण होतो. आता ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम या ठिकाणी करत असतो.